भारत एकशे चाळीस कोटींपेक्षा जास्त लोकसंख्या असणारा देश आहे. जेव्हा भारत स्वातंत्र्य झाला तेव्हा आपली लोकसंख्या चाळीस कोटी होती. त्यानंतर पुढील अनेक वर्ष आपल्याला अमेरिकेकडून धान्य आयात करावं लागलं. त्या धान्याबरोबरच आपल्याला गाजर गवत आपल्या देशात आलं. सध्या गाजर गवताने संपूर्ण भारतामध्ये हातपाय पसरले आहेत. ज्या काळी आपली लोकसंख्या कमी होती त्यावेळी आपल्याला अन्नधान्य आयात करावं लागत होतं. त्यानंतर आपण हरित क्रांतीच्या मार्गाने वाटचाल केली. त्यामुळे आज एकशे चाळीस कोटीच्या जनतेला आपले शेतकरी गहू आणि तांदूळ पुरवतात. सध्या अमेरिकेला आपल्या देशात त्यांची शेती उत्पादने विकण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे धमक्या द्याव्या लागत आहेत. सरकार कोणाचेही असेल तरीही शेतीच्या बाबतीत आणि देशाच्या पिकणाऱ्या पिकाच्या बाबतीत आपण अमेरिकेला मुभा देऊ शकत नाही. ही आपली प्रगती निश्चितच डोळ्यात भरण्यासारखी आहे. तरीही रोजगार, अन्नधान्य, आरोग्य, त्याबरोबरच शिक्षण आणि देशातील मार्गाची म्हणजेच दळणवळणाची सुयोग्य साधने ही आपली प्राथमिक गरज आहे. ती सरकारला पूर्ण करणं भाग आहे. पण हे करताना आपल्या देशातील हवा, आपल्या देशातील पाणी, आपल्या देशातील जमीन याची परिस्थिती काय आहे याचा विचार केला तर आपण कुठे आहोत हा एक सुद्धा प्रश्न उपस्थित होतो. कारण हिमालयाच्या पायथ्यावरती असलेल्या उत्तराखंडात किती महाभयंकर परिस्थिती आहे याची कल्पनाच केलेली बरी. धान्याचं कोठार असणाऱ्या पंजाबवर न फिटता येण्याएवढं कर्ज आहे. त्याची जमीनही खराब झाली आहे. आज आपल्या देशात पूर्वी शेती उत्पादनासाठी जेवढी जमीन होती त्यामध्ये घट झाली आहे. कारण विकासासाठी किंवा मोठ्या प्रमाणात वाढलेल्या लोकसंख्येसाठी पिकणारी वीस टक्के जमीन शेतीतील उत्पादनाऐवजी सडका, कारखाने, घरबांधणी यासह अनेक प्रकल्प यासारख्या इतर गोष्टीसाठी वापरण्यात येत आहे. आपल्याला जी जमीन मिळालेली आहे तिचा असीमित उपयोग करून आपण विकास तर केला आहे, पण या विकासाच्या नावाखाली आपण काय काय गमावलं आहे त्याच्याकडेही लक्ष दिलं पाहिजे. ज्यांचं वय आजच्या घडीला साठ वर्षाच्या पुढं आहे त्यांना आपण काय काय गमावलं हे विचारलं पाहिजे. भारताला प्रत्येक गावात कोणी एकेकाळी म्हणजेच पन्नास वर्षापूर्वी बारामाही पाणी असणारी नदी होती. त्या नदीचं पाणी पिण्यायोग्य होतं. उन्हाळ्याच्या शेवटी शेवटी त्या नदीची माती किंवा रेती फक्त हाताने काढली तरीही त्यातून येणाऱ्या झऱ्याच्या पाण्याने तहान भाग होती. आज चाळीस पन्नास फूट खोदल्यानंतर नदीमध्ये म्हणजेच नदीच्या पात्रामध्ये देखील पाणी मिळत नाही. याचं कारण नदीमध्ये बहुतांश रेती आणि माती आपण नष्ट केलेली आहे आणि आजही तीच परिस्थिती सुरू आहे. तरीही आपल्या देशात एक बरे आहे की आपण अजूनही अमेरिका किंवा पश्चिमी राष्ट्रांच्या तुलनेत मोठ्या प्रमाणावरती कार्बन वायू सोडत नाही. मुंबई, दिल्ली यासारखे शहर सोडल्यास अजूनही आपले जीवन त्यांच्या इतपत आधुनिक नाही. भविष्याच्या पोटात काय दडलं आहे याची कल्पना केल्यानंतर हे रहस्य समोर दिसते. त्यामध्ये आपली प्राचीन आणि साधी जीवनशैली टिकून राहिली की नाही याची शंका वाटते. आमचे हे विचार कदाचित सर्वांना प्रतिगामीपणाचे वाटतील, परंतु वस्तुस्थिती भयानक आहे यामध्ये अजिबात शंका नाही. आपल्याला कुठेतरी भविष्याचा विचार, आपल्या देशाचा एकूण वातावरणाचा विचार करावा लागेल. आम्ही वर उल्लेख केलेल्या राष्ट्रांनी पृथ्वीचे शोषण गुन्हेगारी स्वरूपाचं आहे. पण त्या बलाढ्य राष्ट्रांवरील कारवाई कोण करणार? जगातील पन्नास ते साठ राष्ट्रांच्या पापामुळं हे जग गॅस चेंबर बनते की काय अशी स्थिती निर्माण झाली आहे. काही वर्षापूर्वी आम्ही जेव्हा काही ठिकाणी बोलताना भविष्यात आपल्याला पाणी विकत घ्यावे लागेल असे सांगत होतो, तेव्हा तेथील श्रोते आमची टिंगल उडवत असत. आज जनतेला थेंबा थेंबासाठी पैसे मोजून पाणी विकत घ्यावं लागतं आणि प्यावं लागतं. विकासाच्या या घोडदौडीत भारताला कुठेतरी क्रांतिकारी परिवर्तन करण्याशिवाय गत्यंतर नाही. हे सूर्यप्रकाशा एवढेच स्वच्छ आहे. आपली पिढी आणि फार फार तर पुढची एक दोन पिढी इथपर्यंतच ठीक आहे. मात्र त्यानंतरच्या पिढ्यांना कसे आणि काय परिणाम भोगावे लागतील याची चिंता ना तुम्हाला आहे ना आम्हाला आहे. आता आपण विनोबाजींच्या भाषेत म्हणायला हवं, जय जगत.